सर्व यशस्वी विद्यार्थी आणि त्यांचे पालक यांचं प्रथमतः मनापासून मी अभिनंदन करतो. आणि आयुष्याच्या अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावर किंवा वळणावर असं म्हणेल आपण उभे आहोत. म्हणजे एखाद्या डोंगरातून एखादा ओहळ निघतो, तो एखाद्या ओढ्याला मिळतो, तो ओढा एखाद्या नदीला मिळतो, ती नदी पुन्हा एखाद्या मोठ्या नदीला मिळते आणि मग ती समुद्राला मिळते. तसं आता हा जो तुमच्या शालेय जीवनातला दुसरा टप्पा आहे, तुमची माध्यमिक शाळा, प्राथमिक शाळा, त्यानंतर महाविद्यालयीन तुमचं जीवन बारावी, यातला एका टप्प्यावर म्हणजे तुम्ही आता चौकात उभे आहात. म्हणजे आता नेवासा फाट्याच्या चौकात तुम्ही उभे आहात. आता तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला संभाजीनगरकडे जायचं आहे, का इकडे नगरकडे जायचं आहे, का इकडे शेवगावकडे जायचं आहे. मग तुमचे जे मित्र आता इथला एका मुलांनी सांगितलं की आदित्य, उमेश, काय अनिल, जे काय नाव घेतले, आता यांच्यापासून तुम्हाला वेगळं व्हायचं आहे आणि तुम्हाला जीवनामध्ये आता वेगवेगळ्या दिशांना जायचं आहे आणि हा निर्णय अतिशय विचारपूर्वक करावा लागणार आहे, कारण या निर्णयावर तुमचं बरंच काही अवलंबून असणार आहे. तुम्ही पुढे काय होणार, कोण बनणार, तुमचं जीवन कुठल्या दिशेला जाणार, हे सगळं आता आता जे हे जे महत्त्वाचे महिना दोन महिने आहेत यावर ठरणार आहे. आणि म्हणून मी पालकांना पण विनंती करेल की जनरली काय करायचं आहे तर मेडिकल करायचं आहे, काय करायचं आहे तर इंजिनिअरिंग करायचं आहे, इंजिनिअरिंगमध्ये काय करायचं आहे तर मला आय टीच करायचं आहे, असे एक ठरलेले वाक्य बऱ्याच वेळा ऐकू येत असतात. आता आम्ही यशवंत स्टडी क्लब चालवतो किंवा शैक्षणिक क्षेत्रामध्ये आमच्या इथे तीन शाळा पण आहेत, तर त्या पालकांशी बोलताना कायम हे तीन चार वाक्य कानावर येत असतात. तर मी म्हणेल की यापेक्षा अनेक क्षेत्र आहेत. मग सध्याचा जर विचार केला तर आता इलेक्ट्रिक गाड्या मोठ्या प्रमाणात येत आहेत, ते एक क्षेत्र मोठ्या प्रमाणात आता तुमच्या पुढं ओपन होतं आहे. सोलर एनर्जीचा वापर मोठ्या प्रमाणात आता सुरू झालेला आहे. आता शेतकऱ्यांना सोलर पंप्स येत आहेत, घरावरती सोलर कुक सोलर हीटर यापूर्वीच बसलेत आणि आता सोलर इलेक्ट्रिक सिटी आपापल्या घरावर आता तुम्हाला दिसायला लागली असेल, पहिल्यांदा एवढी दिसत नव्हती. ते क्षेत्रही मोठ्या प्रमाणात आहेत. मेट्रो विविध शहरामध्ये आता दिसायला लागल्यात, पहिल्यांदा एवढ्या दिसत नव्हत्या, फक्त रेल्वे दिसायच्या समजा, पण आता पुणे, नागपूर, मुंबई अशा ठिकाणी विविध मेट्रो येत आहेत. त्या मेट्रोचं सुद्धा एक मोठं क्षेत्र तुमच्या पुढं आहे. अवकाश क्षेत्र तुमच्या पुढं आहे. अनेक उपग्रह भारत यामध्ये जगाचे उपग्रह भारताच्या अवकाश जो अग्निबाण आहे त्यावरनं जात आहेत आणि त्यामध्ये सुद्धा आपण रेकॉर्ड करतोय की शंभर उपग्रह एकाच वेळी सोडले बाकीच्या देशांचे, तर ते क्षेत्रसुद्धा आपल्या पुढं आहे. आता विविध ठिकाणी मोठमोठे टनेल्स होत आहेत, म्हणजे बोगदे, मग उत्तराखंड असेल किंवा जो डोंगराळ प्रदेश असेल, आपली कोकण रेल्वे झालेली आहे तिथे तर दीड दीड दोन दोन आठ आठ दहा दहा किलोमीटरचे टनेल झाले, त्याचंसुद्धा एक शास्त्र आहे. त्यामुळं माझं या निमित्ताने विद्यार्थी आणि पालकांना पण आव्हान आव्हान आहे की किंवा विनंती आहे की ठराविक ठिकाणीच आग्रह न धरता अनेक ठिकाण अनेक क्षेत्र आपल्यासाठी ओपन आहेत. आपण आपण त्यामध्ये कुठं बसतो याचा विचार करून ती क्षेत्र निवडावं. I T क्षेत्राला स्कोप आहे म्हणून इंजिनिअरिंगलाच जायचं, मग पैसे भरायचे. जर तुम्हाला शासकीय महाविद्यालयात प्रवेश नाही मिळाला तर मग खाजगी महाविद्यालयात पैसे भरून प्रवेश घ्यायचा आणि मग आपल्याला तिथे गती असतेच असं नाही, मग विषय राहतात आणि मग तो पाल्य विद्यार्थी आणि त्याचा पालक दोघांचंही नुकसान होतं आणि मग पूर्ण कुटुंब डिस्टर्ब होतं. त्यामुळे आपल्या मुलाला किंवा आपल्या मुलीला कशामध्ये गती आहे, तिला फिजिक्स आवडतं का, तिला मॅथ्स आवडतं का. जसं आत्ता एका मुली पालकांनी सांगितलं की तिच्या डोक्यामध्ये मेडिकलला जायचं होतं त्यामुळे मॅथ्स घेतलंच नाही. तर समजा असं जे हे आहे ज्याला आपण म्हणू ठामपणा, तर तो ठामपणासुद्धा जर तिला मेडिकलला जायचं म्हणून मॅथ्स आवडत नाही इथपर्यंत ठीक आहे, पण मॅथ्स जर आवडत असेल किंवा जर शिक्षणात त्यामध्ये जर तुम्हाला इंटरेस्ट असेल, कुणाला गार्डनिंगमध्ये असेल तर गार्डनिंगसुद्धा एक मोठं क्षेत्र आहे. कृषी क्षेत्रसुद्धा फार मोठ्या प्रमाणात सध्या आहे, कारण आगामी काळामध्ये शेतीलाच महत्त्व येणार आहे, त्यातल्या त्यात सेंद्रिय शेतीला महत्त्व येणार आहे. कारण आता आपण बघतो दर दहा पंधरा दिवस दहा पंधरा घराच्या आत कुणाला तरी कॅन्सर झालेला असतो, मोठमोठे बी पी शुगर तर प्रत्येक घराघरात पोहोचलेले आहेत. त्यामुळं पुढचा काळ हा जो सेंद्रिय शेतीचा आहे, मग त्या शेतीमध्ये कृषी अभियांत्रिकीचं क्षेत्र फार मोठं आहे. त्यामध्ये आता जे आपण पाहतो की सगळे जवळपास सगळे शेतकऱ्यांचीच मुलं आहेत, मग आता प्रत्येक शेतामध्ये ठिबक पोहोचलेत, रेनगन पोहोचलेत, त्यानंतर ती सोलर पोहोचले. तर या कृषी क्षेत्रामध्ये किंवा ज्या फळ उत्पादनं आहेत ज्याला हॉर्टिकल्चर म्हणतात, ते हॉर्टिकल्चरचं क्षेत्र आपल्यासाठी फार मोठ्या प्रमाणात आहे. तर तुम्हाला ज्यामध्ये गती आहे, आपल्या मुलाला किंवा मुलीला काय आवडतं किंवा मुलांनी मुलींनीसुद्धा मुलांनीसुद्धा की आपल्याला कशामध्ये कुठला विषय आवडतो, कुठल्या विषयात आपण अभ्यास करू शकतो आणि त्या क्षेत्रामध्ये जाऊन आपल्याला करिअर करणं आवडेल. कारण जर एखादा जर रक्तालाच घाबरत असेल आणि तो जर डॉक्टर होणार असेल तर तो काहीच करू शकणार नाही, ऑपरेशन करू शकणार नाही, तर किंवा ज्याला मॅथ्स काहीच येत नाही त्याला इंजिनियरला जर तुम्ही टाकत असले, त्याला कॉम्प्युटर जर समजा जर काही त्यातलं कळत नसेल किंवा आवडत नसेल, जर त्याला तुम्ही कॉम्प्युटरला टाकत असेल, ज्याला अकाउंट्स काही कळत नसेल, तो जर म्हणत असला मला सी एच व्हायचं, कुणाचा तरी आते भाऊ फार चांगला सी ए आहे, त्याच्याकडं फार मोठमोठ्या गाड्या आहेत, त्याचे बंगले आहेत, म्हणून माझ्या मुलाला सी एच करायचं असं सुद्धा असतं. परंतु तुमच्या मुलाला अकाउंट्समधलं कळतं का, अकाउंट्समध्ये त्याला गती आहे का, त्याला ते झेपल का, या सर्वाचा विचार करून पालकांनी आणि मुलांनी आपापलं क्षेत्र निवडावं. हे सगळं करत असताना थ्री इडियट हा पिक्चर सर्वांनी जरूर पाहावा. आमिर खानचा थ्री इडियट पिक्चर आम्ही कॉलेजला असताना तो आला होता आणि तो आमचा अतिशय आवडता पिक्चर होता. तर त्यामध्ये एक दाखवलेलं आहे की त्या मुलाला कॅमेराचं जे श हे आहे, क्षेत्र आहे, त्यामध्ये त्याला हे असतं, आवड असते. म्हणजे जंगलातले निरीक्षण करणं, त्यांचे फोटो काढणं, आणि त्याच्या वडिलांची मात्र इच्छा असते त्याला इंजिनियर करायची, आणि तो त्या इंजिनिअरिंगमध्ये फारसं काही यशस्वी होत नाही. मग शेवटी त्याचे वडील त्याला परवानगी देतात आणि मग तो एक अतिशय चांगला फोटोग्राफर, वाईल्ड लाईफ फोटोग्राफर होतो. म्हणून आपल्या मुलाचं क्षेत्र निवडताना सुद्धा पालकांनी आपल्या अपेक्षा त्याच्यावर न लादता त्यांना काय वाटतं आणि मग त्यातल्या त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञ व्यक्तींशी त्याच्या गाठी भेटी घालून त्याचं नॉलेज आणखी समृद्ध करून त्याचं क्षेत्र त्यांनी द्यावं असं मला वाटतं. आणि याच्याही पुढं जाऊन की काय झालं म्हणजे आपला मुलगा यश यशस्वी झाला असं आपण मानणार आहोत की तो मोठा उद्योगपती झाला किंवा तो बारावी झाला टॉपरमध्ये, त्यानंतर मेकॅनिकल इंजिनियर झाला, मग जर्मनीमध्ये जाऊन त्याने एम एस केलं आणि त्यानंतर चांगली नोकरी लागली, त्याला लाखाचं पॅकेज मिळालं, म्हणजे तो यशस्वी झाला. किंवा त्यानं ग्रॅज्युएशन केलं आर्ट साईड घेऊन, यू पी एस सीच्या एक्झाम दिल्या, तो I A S झाला, म्हणजे तो यशस्वी झाला. किंवा एखादा सामान्य मुलगा असतो, तो ग्रॅज्युएशन केलं त्यानं, घरची शेती सांभाळली, निर्व्यसनी राहिला, घराचं कुटुंब पुढं नेलं, माऊलीची सेवा केली, म्हणजे तो यशस्वी झाला. आपल्या यशस्वीपणाची डेफिनेशन काय आहे याचा पण विचार आपण केला पाहिजे. म्हणजे काय गोल मिळवलं म्हणजे आपण यशस्वी होऊ, पैसा जास्त मिळवला म्हणजे आपण यशस्वी होऊ का, एखादी पदवी मिळवली म्हणजे आपण यशस्वी होऊ का, घर, बंगला, गाडी, दार हे सगळं मिळवलं म्हणजे मग आपण यशस्वी होऊ का, हा याचा सुद्धा विचार सर्वांनी केला पाहिजे. आणि इथं बऱ्याच व्यक्तींच्या बोलण्यातून आलं की कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. तर याच्या पुढे जाऊन मी म्हणेल की हार होऊ शकते ना, कारण मी आता स्टडी क्लब चालवतो सर, पाच पाच सहा सहा वर्ष मुलं अभ्यास करत असतात.
पण नाही पोस्ट निघत. मग काय म्हणायचं आपण? हे जीवन आहे. यश अपयश, आशा निराशा या सगळ्या गोष्टी तुम्हाला स्वीकारायच्या. म्हणून ब-, भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये सांगितलंय, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भू मा तो संगोत्स कर्मणी. तुम्ही तुमचं कर्म करत राहा, नेकी कर और दरिया में डाल. यश अपयश हा मुद्दाच बाजूला ठेवा, जे येईल ते येईल, ते स्वीकारायचं आहे तुम्हाला, ते स्वीकारून तुम्हाला पुढे जायचं आहे जीवनामध्ये. त्यामुळं, अ, तुम्ही अभ्यास केला आणि नाही मार्क मिळाले, ठीक आहे, ॲक्सेप्ट it, स्वीकारा आणि पुढे जा. आता नाही तर पुढे तुम्हाला यश मिळेल, कदाचित नियतीची आणखी काहीतरी वेगळी इच्छा असेल. आणि ही, हे प्रिन्सिपल जर तुम्ही फॉलो केलं तर, अ, अनेक मुलं मुली निराशेच्या गर्तेत जातात, त्यांना पाहिजे ते न मिळाल्यामुळं, आणि मग आयुष्य त्यांचं स्पॉईल होतं आणि, अ, ते काहीच करू शकत नाहीत मग पुढे. त्यापेक्षा आपल्या मुलां मुलींकडून किती अपेक्षा ठेवायच्या, त्यांच्यावर किती स्ट्रेस टाकायचा याचासुद्धा विचार केला पाहिजे. आणि मुलामुलींनीसुद्धा आता तुम्ही शहरात जाणार आहात शिकायला, बरेचसे आता समजा इथपर्यंत झालं बारावी, तर पुढे बरेचसे पालक आपल्या मुलांना शहरात पाठवणार आहात. आता आपण पुण्याची बातमी वाच वाचतो त्या कल्याणी नगरची घटनेची, तर तिथं तुम्हाला कंट्रोल करणार कोणी राहणार नाही. तिथं तुम्हाला हॉस्टेलला राहायचं आहे, तिथं तुम्हाला बाहेर रा किंवा रूमवर रूम घेऊन राहायचं आहे, तुम्हाला तिथं अनेक मित्र भेटणार आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे मित्र भेटणार आहेत. मग आपण कसं वागायचं आहे, कसं राहायचं आहे याचासुद्धा आपण विचार केला पाहिजे. व्यसनमुक्त जीवन कसं ठेवता येईल, चांगले मित्र कसे ठेवता येतील आणि चांगलं डाएट कसं ठेवता येईल या सार सगळ्याचा विचार आपण करायचा आहे. आणि पालकांनी, अ, माझा मुलगा एक चांगला माणूस कसा होईल यासाठी प्रयत्न करायचा आहे. चांगला माणूस झाला म्हणजे तो यशस्वी जीवन जगला असं मला वाटतं. Thank you.